प्रशासकाच्या कामाच्या बाबतीत आम्ही असमाधानी आहोत.
कुठलाही अधिकारी आतापर्यंत भेटायला आलेला नाही की कुठल्या अधिकाऱ्याची इथपर्यंत हे पण व्हिजिट पण झालेलं नाही. एक फोन नंबर दिला तो कधी उचलतच नाही. महापालिकेत तुम्ही कुठले पण काम करायला गेलं तर तिथं कोण जागेवरच नसते कधी.
पण फक्त माझ्या एरियाबद्दल तर मी सांगू शकतो की माझी एरिया एक नंबर आहे आणि फर्स्ट क्लास आहे.
नगरसेवकाप्रमाणे जर प्रशासक काम करत असेल तर प्रशासक करू देत, नाही तर नगरसेवक ठरलेले आहे त्या पद्धतीनं काम करू देत.
प्रशासकांना एकच सांगायचं आहे की नगरसेवकांना काम करून द्या, त्यांच्यामध्ये येऊ नका.
प्रशासकांना त्यांच्या कामकाजाबाबतीत किती गुण द्याल?
झिरो.
प्रशासकाचं ह्या भागाकडे म्हणण्यापेक्षा कोल्हापूरकडे दुर्लक्षच आहे.
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार दर्शको, लाईव्ह मराठीच्या पब्लिक डिमांड या विशेष मालिकेत मी आसिफ बनगे आपलं स्वागत करतो. मी सध्या आहे कॉमर्स कॉलेज प्रभाग क्रमांक 26 मध्ये. आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत की येथील नागरिकांच्या प्रतिक्रिया काय आहेत. गेले 3 वर्ष कोल्हापूर महानगरपालिकेत कोणाचीही सत्ता नसून, नगरसेवक नसून या ठिकाणी महानगरपालिका आयुक्त कारभार पाहत आहेत. तर आपण या ठिकाणी आता जाणून घेणार आहोत की येथील नागरिकांच्या काय समस्या आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत. चला तर मग जाणून घेऊया. कोल्हापूर महानगरपालिकेत सध्या 3 वर्षे झाले प्रशासक कारभार पाहत आहेत, नगरसेवक नाहीये, कोणत्याही पक्षाची सत्ता नाहीये. अशा परिस्थितीत कोल्हापूरकरांची कामं होत आहेत का?
खरं तर निवडणुका वेळच्या वेळी होणं गरजेचं होतं. प्रशासन चालवत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना यासाठी लोकशाही दिली. लोकशाहीच्या माध्यमातून सर्व कामं झाली पाहिजेत असं असताना सुद्धा मुदतीची बरोबर निवडणुका झाल्या नाहीत, हे दुर्दैव आहे. हा शासनाने मुद्दामून थांबवलेला निर्णय असं आम्हाला वाटतंय. वेळेत निवडणुका झाल्या असत्या तर या भागातल्या प्रत्येक भागातल्या नगरसेवकांना त्यांना जी असलेली कामं करता आली असती, पण ती अद्याप थोडीफार प्रमाणात त्यांच्या ह्याच्यामध्ये असताना, सत्ता असताना झालेली आहेत. आता प्रशासकाच्या मानानं प्रशासक कुठे कुठे पोहोचणार? त्यांना जर नगरसेवक जोडीला असता तर उर्वरित कामं जी राहिलेली ती पूर्णत्वाला गेली असती.
नगरसेवक नसल्यामुळे काय फरक पडतोय का?
साहजिकच कदाचित प्रशासकाला 10 कामं सांगितली त्यातलं एक काम होऊन जाईल, 9 तशीच राहतील. जर नगरसेवक असता तर त्याच्यामध्ये किमान 8 कामं तरी झाली असती. उदाहरणार्थ आरोग्याचं, शिक्षण, आरोग्य शिक्षण, रस्ते, पाणी, ड्रेनेज, खूप कामं आहेत, अशीही झाली असती. नगरसेवक नसल्यामुळे थोडीफार का प्रशासकांना अडचण, प्रशासक कुठे पोहोचणार? खरं तर नगरसेवक हाच त्या भागाचा सेवक असतो. जो तक्रारी ज्या आम्हाला सांगाव्या लागतात त्या नगरसेवक हा कोपऱ्या कोपऱ्या गल्ली बोळात प्रत्येक घराघरात पोचलेला असतो. तिथली समस्या काय किंवा नागरिक समस्या त्याच्याकडे घेऊन जातात आणि ती समस्या प्रशासकाकडे जाते. त्यामुळं प्रशासक बरोबर नगरसेवकाचंही महत्त्व तेवढंच आहे. म्हणून निवडणुका वेळेत होणं गरजेचं होतं, पण झालेला नाही.
प्रशासकांच्या आता कामकाजाबाबत तुम्हाला जर 10 पैकी गुण द्यावे लागतील तर तुम्ही किती द्याल?
3.
का?
का का त्यांचं कामच आम्हाला माहीत नाही तर आम्ही काय बोलणार त्यांच्या कामाविषयी.
माझ्यासोबत या ठिकाणी महिला आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया की त्यांच्या समस्या काय आहेत. काकी, आता महानगरपालिकेत प्रशासक आहे, नगरसेवक नाही आहे, कोणत्याही पक्षाची सत्ता नाही आहे, तर प्रशासकांच्या वतीनं कामं करण्यात येत आहेत का?
की जास्त अशी नाही, म्हणजे 4-5 कामं सांगितलं तर एखादं होणार असं होते. नगरसेवकला सांगितलं तर लगेच होते ना. नगरसेवक आपल्या भागातलं असतं, त्यामुळं या नगरसेवक ह्याला या भागाला नगरसेवक हा पाहिजे.
तुमच्या भागातील समस्या काय आहेत?
आहेत की गटरी तुंबतात, ड्रेनेज तुंबते, मग ते आम्ही प्रशासनाला फोन करायचं, तिथून येणार त्यांनी, मग ते करणार, असं होते ना.
प्रशासनाकडून तात्काळ दखल घेतली जाते का?
असं नाही, त्यांची कामं होल तशी येणार ना त्यांनी. त्यांचं काही एकच काम आहे, एवढा 81 प्रभाग सगळं आहे, त्यामुळं सगळ्या भागात लगेच पोचतील असं नाही.
प्रशासकांच्या वरती ताण येतोय असं वाटतंय का तुम्हाला?
असं काही नाही, त्यांनी जे त्यांचं काम आहे, पण त्यांनी जसं जमल तसं करणार ना ते. असं काही नाही, त्यांनी आम्ही सांगितल्यावर लगेच येणार असं होणारच नाही ना. नगरसेवकांना सांगितलं तर ते करतील, पण ते असं प्रशासनाला सांगितलं तर करतील असं नाही ना लगेच. म्हणजे करणार त्यांनी, करणार नाही असं नाही, पण वेळेत होणार नाही असं होणार ना.
तुम्हाला आता मग नगरसेवक हवेत की प्रशासकच हवा आहे?
नगरसेवक हवे ज्या भागाला, कारण बाकीची सगळी कामं ज्या रोजच्या ज्या काय तक्रारी असतात त्यासाठी नगरसेवक हा पाहिजेच. नगरसेवकाशिवाय ही कामं होत नाहीत. जी किरकोळ कामं आहेत ती नगरसेवक त्यामुळेच होतात नगरसेवक.
आता कोल्हापूर महानगरपालिकेत प्रशासक आहेत, तर प्रशासकांना तुम्ही त्यांच्या कामकाजाबाबतीत काय सूचना कराल?
काय आमच्या भागाला नगरसेवक द्या असंच आम्ही म्हणेन.
आता प्रशासकांच्या कामाला जर 10 पैकी गुण द्यावेचे लागतील तर तुम्ही किती गुण द्याल?
एक 5-6 गुण दे म्हणजे सगळे गुण काही देता येत नाहीत.
का की आता कोल्हापूर महानगरपालिकेत कोणत्याही पक्षाची सत्ता नाहीये, नगरसेवक नाहीयेत, महानगरपालिकेच्या प्रशासकांच्या वतीनं कारभार चालवला जातोय, कारभार कसा वाटतोय?
कारभार म्हणजे नगरसेवक आपल्या भागात पाहिजेतच. की प्रशासकीय म्हटलं तरी आपल्याला तिथं जाऊन आपल्या काय समस्या असेल तर आपल्या भागातल्या काही सांगू शकत नाही. जसं नगरसेवकांना आपण जाऊन भेटू शकतोय किंवा सांगू शकतोय, तसं प्रशासकीयांना तिथं म्हणजे ऑफिसमध्ये जाऊन आपल्याला भेटता येत नाही.
कसं आहे, आपल्या म्हणजे भागातली जे म्हणजे काही अडचणी अडअडचणी असतील तर ते आपण नगरसेवकांना सांगू शकतोय. हो बाबा, पाण्याचा विषय आहे किंवा गटारींचा विषय आहे, गटारी साफ करत नाही आहेत, खरं कचरा म्हणजे घंटागाडी येत नाहीये, आपण नगरसेवकांना हे सांगू शकतोय. तसं प्रशासकीय म्हटलं तरी पण आपण ऑफिसमध्ये काही तिथं जाऊन म्हणजे तक्रार करू शकत नाहीये. फक्त आपल्या भागात नगरसेवकांची गरज आहे.
प्रशासकांच्या कारभाराबाबत प्रशासकांना किती गुण द्याल 10 पैकी?
10 पैकी 8 गुण देऊ शकतो.
माझ्यासोबत आता या ठिकाणी काका आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांचं याविषयी काय मत आहे, त्यांची प्रतिक्रिया काय आहे. काका नमस्कार, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आता कोल्हापूर महानगरपालिकेत गेली 3 वर्ष झाले प्रशासक आहे, कोणत्याही पक्षाची सत्ता नाहीये, नगरसेवक नाही आहेत, तर प्रशासकांच्या वतीनं कोल्हापूर शहरासाठी कामं करण्यात येत आहेत का?
कामामध्ये बराचसा विलंब होत आहे, कामं व्यवस्थित होत नाहीत, अनेक अडचणी समस्या निर्माण झालेल्या आहेत. उदाहरणार्थ जर द्यायचं झालं तर एखादा जर भागात मयत झाला तर त्यासाठी सर्टिफिकेट घेण्यासाठी दवाखान्यात किंवा कॉर्पोरेशन दवाखान्यात जावं लागतं. दवाखान्यात बऱ्याच वेळेला डॉक्टर उपलब्ध नसतात आणि त्याचा प्रश्न निर्माण होतो, बराचसा प्रॉब्लेम तयार होतो. तेच जर निवडणूक झाल्यानंतर नगरसेवक उपलब्ध असतील तर ती त्यासाठी आपल्याला लागणारे कागदपत्र ताबडतोब नगरसेवकामार्फत घरपोच केले जातात. त्यामुळं अनेक समस्या निर्माण होतात, त्यासाठी निवडणूक गरजेची आहे.
प्रशासकांच्या वतीनं कधी आवाहन करण्यात आले का की तुमच्या भागातील समस्या तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवा अशा?
कधीही आलेलं नाही. समस्येबद्दल कोणी या ठिकाणी येत नाहीत आणि प्रशासकाच्या माध्यमातून कुठल्याही समस्या ताबडतोब पूर्ण होत नाहीत. प्रशासकापर्यंत पोहोचण्यासाठी अनेक समस्या निर्माण होतात. सहजासहजी क्षुल्लक गोष्टीसाठी प्रशासकापर्यंत जायच्या प्रॉब्लेम तयार होतो आणि त्यामुळं भागातील अनेक प्रश्न ताबडतोब मार्गी लागत नाहीत.
तुम्हाला मग आता कोल्हापूर शहरासाठी नगरसेवक हवेत की नगरसेवक नको आहेत, प्रशासनच हवं आहे?
सर्वसाधारणपणे नियमानुसार भारतीय घटनेनुसार आपल्या भागात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या नियमाप्रमाणे झाल्या पाहिजेत. काही हे हे राजकारणाच्या माध्यमातून ह्या निवडणुका घेतल्या जात नाहीत. त्या निवडणुका कॉर्पोरेशनच्या असतील, ग्रामपंचायत असतील, पंचायत समितीच्या असतील, ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नियमानुसार 5 वर्षानंतर निवडणुका ह्या झाल्याच पाहिजेत.
नगरसेवक नसताना आता काय फरक पडतोय का?
बरेचसे प्रॉब्लेम तयार झालेले आहेत. उदाहरणार्थ तुम्हाला आता सांगितलेलं आहे की मयत झाल्यानंतर दाखला ताबडतोब मिळत नाही.
प्रशासकांना गुण द्यायचे झाल्यास 10 पैकी तुम्ही किती गुण द्याल?
प्रशासकाच्या माध्यमातून जर कामकाज होत असेल तर आम्ही त्याला 3%च गुण, 3 मार्कच देऊ शकणार. प्रशासकाच्या कामाच्या बाबतीत आम्ही असमाधानी आहोत.
माझ्यासोबत आता या ठिकाणी बाजारासाठी आलेले एक नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी आता जाणून घेऊया की त्यांची याविषयी काय प्रतिक्रिया आहे. आता कोल्हापूर महानगरपालिकेत प्रशासक आहेत, नगरसेवक नाही आहेत, कोणत्याही पक्षाची सत्ता नाही आहे, तर प्रशासकांच्या वतीनं कामकाज कसं चालवलं जाते?
एवढं काय खास म्हणजे झालेलं नाही आहे. म्हणजे किरकोळ अगदी ह्याच्यात म्हणजे जे नगरसेवकांच्याकडनं जे काम होते की त्यांना जाऊन तात्परतेनं आम्ही फोन केला, काय झालं तर नगरसेवक पटकन येऊन सगळं करून जातात किंवा आमच्याकडे विचारतात बाबा काय प्रॉब्लेम आहे काय नाही, त्यांना जसं आम्ही सांगू शकतोय तसं प्रशासकामधलं कोणी येत नाही, कुठलाही माणूस इथे हे होत नाही की काही नाही. नुसतं प्रत्येकजण आपल्या आपल्या ह्याच्यात असतोय. तो कामगारांना सांगितलं कचरा उठाव हे करा, ते कधी पण येतात काय असते. म्हणजे आमच्या इथं ते स्वतः आजरेकर साहेब असल्यामुळे कसं स्वतः जाऊन ते नगरसेवक नसले तरी सुद्धा त्यांचं कामकाज चालू आहे सध्या. म्हणजे असं काही नाही आहे की बाबा एखाद्या आम्ही त्यांना प्रॉब्लेम सांगितला असं असं झाले कचरा आज उठाव झालेला नाही, तिथल्या अधिकाऱ्याला समजावून सांगून बाबा हे करून इथपर्यंत करा तुम्ही, इथपर्यंत त्यांचं काम चांगलं आहे.
तुमच्या भागातील समस्या काय आहेत?
आता आमच्या भागाची समस्या म्हणजे आता बाजाराचा जे आहे म्हणजे पार्किंगचा आहे काय पहिला मोठा प्रॉब्लेम आहे काय, कारण पार्किंग इतकं या झालं, रोड एवढं ट्रॅफिक जाम होते की नाही तिथं पूर्ण रोडला ते डिवायडर झाल्यामुळे तिथं रिलायन्स मॉलच्या समोर जर बघितलं तर किती तर ॲक्सिडेंट झालेत आता, पूर्ण सगळं हे झाले. आता इथं हे जे काय आता आजरेकर आल्यापासून ते खालचा जे प्रॉब्लेम त्याचा एकदम मोठा होता बाजारातला, तिथं पाणी एवढं साचायचं, तर त्यांनी पूर्ण सगळं 6 फुटाची पाईपलाईन टाकून पूर्ण सगळं त्यांनी गेलं, पाणी सगळं ओढ्याला गेले त्यात. म्हणजे पूर्ण 12 इमामपासून जे पाणी येतंय ते पूर्ण खाली ओढ्यापर्यंत जातंय. इतकं त्यांनी व्यवस्थित सगळं ते सिस्टम केल्या. त्यामुळे एवढे आता जेवढे प्रॉब्लेम्स पाहिजे होते तेवढे नाही येत. पूर्वी जे होते कुणी केलेच नाहीत, ते तिने ह्या 5 वर्षात करून दाखवले सगळे. कुठलाही अधिकारी आतापर्यंत भेटायला आलेला नाही की कुठल्या अधिकाऱ्याची इथपर्यंत हे पण व्हिजिट पण झालेलं नाही किंवा तुमचं काय प्रॉब्लेम्स आहेत किंवा काय आहे. या 2-4 वर्षात प्रशासक आल्यापासून कोण काय आहे कोणी काही नाही.
याविषयी तुम्ही आता प्रशासकांना काय सूचना कराल?
हे अधिकारी पाठवायचे नगरसेवकांच्या जागेवर त्यांनी कोणतरी अधिकारी पाठवायला पाहिजे बाबा इथं काय प्रॉब्लेम्स आहेत काय आहे तुमचं, किंवा तुम्ही कुठल्या दृष्टिकोनातून हे काय कचरा उठावा तर कुणाकडे फोन करायला पाहिजे, काहीच माहीत नाही. सामान्य माणसाला तर अजिबात माहीतच नाही कचरा कुठनं उठाव करायचा आणि कुणाला फोन करायचा, काहीच माहीत नाही. आज कुत्र्यांचा सुद्धा इतका मोठा हे आहे, इतकी कुत्रे झालेत की नाही त्या रोडवर, रोज पहाटे एक दिवस आडानं का विना एखादा तरी माणसाच्या अंगावर गेले ते पडतोय आणि ते जरा सोलटलेला असतो. त्याचा कधी आतापर्यंत कुणाला फोन करायचाच माहीत नाही. एक फोन नंबर दिला तो कधी उचलतच नाही तो.
प्रशासकांना आता 10 पैकी गुण द्यायचे झाल्यास तुम्ही किती गुण द्याल?
3.
का?
काय कॉन्टॅक्टच नाही तर सांगणार कोणाला? त्यांनी कॉन्टॅक्टमध्ये तरी यायला पाहिजे आमच्या, किंवा तुमचं काय प्रॉब्लेम्स आहेत काय झालं पाहिजे, फोन उचलायला पाहिजेत. महापालिकेत तुम्ही कुठलं पण काम करायला गेलं तर तिथं कोण जागेवरच नसतोय कधी.
जर जाग्यावर जरी असला तरी ते त्यांना पण अडचण असते की बाबा याचं हे प्रोसिजर प्रमाणे जायला पाहिजे पुढं.
नगरसेवक निवडून आल्यानंतर कामं करतील असा विश्वास वाटतोय का?
हा, नक्की. कारण ते स्वतः येतात ना त्या त्या वेळेला. कुठल्या पण भागातला नगरसेवक असतो ते त्याला ते काम करायचं असते किंवा ते त्यासाठी त्याला आपण निवडून दिलेलं असते. त्यामुळे तो काय करतोय, राय बाबा ही आपला म्हणजे ओळख असतेच कुठं नाही कुठं तरी कुठं ओळख निघत असते आणि भागात काम करणार म्हणजे नगरसेवक आहे. मग तो काय करतोय, आपल्या परीनं आपण तिथं मांडलं जाते ना. तसं आता प्रशासन मग कुणासमोर आम्ही जाऊन मांडणार? काहीच मांडू शकत नाही आपण.
दर्शको, मी आता आलोय प्रभाग क्रमांक 26 मधील भुई गल्ली इथं. आपण आता येथील नागरिकांशी जाणून घेऊया की त्यांच्या समस्या काय आहेत आणि त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत. काका, कोल्हापूर महानगरपालिकेत आता नगरसेवक नाही आहेत, कोणत्याही पक्षाची सत्ता नाही आहे, महानगरपालिका आयुक्तांच्या वतीनं कारभार चालवला जातोय, तर काय वाटते, त्यांच्याकडून कामं होत आहेत का?
होतात, नगरसेवक असल्यामुळे कामं होतात ही सगळी. आणि आयुक्ताकडून होत नाहीत काय. आमचे नगरसेवक जे आहेत गणी आजरेकर साहेब, त्यांनी खूप वार्ड आमचा एवढा छान ठेवलेला आहे आणि एवढा चांगला ठेवलेला आहे की आम्हाला कुठली तक्रारच करून देण्यासारखी काही नाही, वरतीपत्र जायची गरजच नाही. आमचा नगरसेवकच एक नंबर आहे. आणि काय आम्हाला अशा ऑब्जेक्शनच काय नाही, म्हणजे कचरा उठाव बाबतीत, पाण्याच्या बाबतीत असं काही प्रॉब्लेम नाही आम्हाला. आमच्या लक्ष्मीपुरीत नगरसेवक चांगला आहे आणि एक नंबर आहे आणि नगरसेवक हा पाहिजेलच, महानगरपालिकेत नगरसेवक हा पाहिजेलच.
महानगरपालिका प्रशासकांना तुम्ही काय आवाहन कराल?
आता आव्हान काय करायचं, फक्त जे आता सध्या जे चालू आहे, बाहेरच्या एरियात जर का बघायला गेलं तर माझ्या एरियापेक्षा की नाही बाहेरच्या एरिया इतका घाणेरडा आहेत की नाही, तिथं नगरसेवक सध्या लक्षच देत नाहीत. पण फक्त माझ्या एरियाबद्दल तर मी सांगू शकतो की माझी एरिया एक नंबर आहे आणि फर्स्ट क्लास आहे स्वच्छतेच्या बाबतीत.
ताई, तुम्ही काय सांगाल, आता महानगरपालिकेत प्रशासक कार्यरत आहे, त्यांच्या वतीनं काम केले जाते का?
केलं जातंय, पण आमचे नगरसेवक करतात, आयुक्त काय करत नाही.
काय वाटते?
नाही, आजरेकर साहेब खूप छान आहेत आणि म्हणजे त्यांनी ज्या पद्धतीने काम करतात, आतापर्यंत माझ्या 50 वर्षाच्या आयुष्यात एक नाही असं नगरसेवकच मी बघितलं नाही की ताबडतोब पाणी, एक फोन केला की लगेच पाणी पाठवलं.
आता महानगरपालिकेत प्रशासक कारभार पाहतायत, तर तुम्ही प्रशासकांना काय सूचना कराल?
लवकरात लवकर इलेक्शन घ्या हेच सांगणार ना. आयुक्तांच्या हातून एवढी कोल्हापूर जिल्हा हँडल करता येणार नाही ना.
ताई, तुम्ही काय सांगाल?
प्रशासकांना एवढं सांगायची इच्छा आहे की आधी ज्या पद्धतीनं कामकाज होत होतं, ज्या वेळेला आजरेकर काम करत होते तशा पद्धतीनं काम व्हावे व आपलं शहर नीटनेटके व्हावं, गल्लीच नाही तर शहर नीटनेटकी व्हावे. परत व्यवस्थित पाणी टंचाई किंवा पाणी आता सध्या पाणी व्यवस्थित येत नाही आहे, एक दिवस आडाणी पाणी येते. परत शालेय शिक्षण व्यवस्थित होऊ दे आपल्या गल्लीतील. परत गटारी स्वच्छ होऊ देत. आता म्हणजे पूर्वी नगरसेवक असताना गटारी ह्या स्वच्छ होत्याच, पण आता सध्या गटारीकडे लक्ष नाही आहे. परत रविवारचा बाजार जो आहे त्याचा उठाव होत नव्हता, तो व्यवस्थित होऊ देत अशीच इच्छा आहे.
या समस्यांच्या बाबतीत तुम्ही प्रशासकांना कधी भेटलायत का किंवा त्यांच्याकडे तुमच्या तक्रारी मांडल्यात का?
नाही, मांडलेल्या नाही आहेत. आता आमच्या दरवाजाच्या समोरची गटार फुटलेली आहे, त्याच्या संदर्भात मी 2-3 वेळा ऍप्लिकेशन केलं होतं, पण झालं नाही. ते बोलतात की नंतर करतो म्हणून सांगितले, पण होऊ शकेल ते नंतर करून देतील.
प्रशासकांच्या कामकाजाबाबतीत आता जर तुम्हाला 10 पैकी गुण द्यावेसे वाटतील तर तुम्ही किती गुण द्याल?
आता सध्या म्हणजे आता काम करत नाहीत त्याबद्दल मी एक 3 किंवा 4 देऊ शकते, 10 पैकी 4.
आता तुम्हाला नगरसेवकच हवेत की प्रशासक चालतील?
नाही, नगरसेवक असू देत. प्रशासकांकडून काही कामकाज होत नाही आहे. नगरसेवकाप्रमाणे जर प्रशासक काम करत असेल तर प्रशासक करू देत, नाही तर नगरसेवक ठरलेले आहे त्या पद्धतीनं काम करू देत.
आता तुमच्या समस्या काय आहेत?
दारातील कचरा उठाव म्हणजे रविवारच्या बाजारातला जो होत होता तो होत नव्हता, म्हणजे मध्ये मध्ये तो आता होतोय, म्हणजे इलेक्शनच्या काळात. परत पाण्याची समस्या होती, म्हणजे एक दिवस आडानी पाणी येते. आणि परत ते मच्छर मारायसाठी तो भोंगा असतो बघा, धुराचा, तो येत नाही आहे. परवा आलेला पण मध्ये थोडे दिवस बंद होता.
एकाच रस्त्यानं जातोय ते आला.
हा, सगळीकडे जाऊ दे, म्हणजे सगळीकडं मच्छर वगैरे सगळे जाऊ देत.
काय सूचना काय कराल प्रशासकांना?
नाही, व्यवस्थित तुम्ही कामकाज पहा हीच इच्छा आहे, म्हणजे नागरिकांना त्रास होऊ नये अशा पद्धतीनं.
प्रशासकांना एकच सांगायचं आहे की नगरसेवकांना काम करून द्या, त्यांच्यामध्ये येऊ नका, एवढंच सांगा.
तुम्ही काय सांगाल काकी?
काय नाही, गटारी स्वच्छ करा, पाणी व्यवस्थित सोडा. नाही नगरसेवक लई छान आहेत आमचे, चांगले आहेत.
प्रशासकांना त्यांच्या कामकाजाबाबतीत किती गुण द्याल?
झेरो.
का?
कामच नाही काय. आणि काय काम करते सांगा की. नगरसेवक आता सत्तेवर नसताना सुद्धा ते सगळं लक्ष देऊन करायला लागल्यात. ते सत्तेवर नसताना हा करायला लागल्यात त्यांनी.
तुम्ही प्रशासकांच्याकडे कधी तुमच्या मागण्या घेऊन गेलायत का?
नाही नाही नाही, आम्ही नगरसेवकांच्याकडेच जाणार, त्यामुळे नगरसेवकच पाहिजे आम्हाला.
प्रशासकांच्या वतीनं कामं व्यवस्थित केली जात आहेत का?
अजिबात नाही. लोटायला बायका येत नाहीत, गटर साफ होत नाहीत. दुसरी गोष्ट, कचऱ्याची गाडी एक वेळ आली तर 2 दिवस येत नाही. कचरा गटरातच टाकलेले असतोय बायकांनी, तो गटरातला कचरा बायका काढत नाहीत. त्यामुळं प्रशासकाचं ह्या भागाकडं म्हणण्यापेक्षा कोल्हापूरकडं दुर्लक्षच आहे. तर त्याच्यापेक्षा नगरसेवक असला तर आपल्याला हक्काला जाऊन सांगून काम करून घेता येतं. अधिकाऱ्यांच्याकडे जरी तक्रार केली तरी ती फोनवरनं मी 2 वेळा फोन करून आरोग्य अधिकाऱ्याला मी सांगितले की बाबा आमच्या इथं गटर तुंबले, तरी मी लावून देतो, माणूस येत नाही. दुसरी गोष्ट, ह्या कोल्हापूर महानगरपालिकेच्या हद्दीत आता इथंच जवळजवळ आझाद चौकातच आमच्या कुत्र्यांची समस्या एवढी बेकार आहे. मी सकाळी 6 वाजता रिक्षा घेऊन जर गेलो तिथं तर कुणाच्या तरी अंगावर कुत्रं गेलेलं आहे, कोणतरी गाडीवरनं पडलेलं आहे. ही समस्या तरी एकदम बेकार आहे तिथं. तर त्या कुत्र्यांचा तरी काहीतरी बंदोबस्त एक केला पाहिजे. दुसरी गोष्ट, नगरसेवक हा पाहिजेच. अधिकारी काम करत नाहीत, अधिकाऱ्यांनी सांगितलेलं ही कामगार काम करत नाहीत, त्यामुळं नगरसेवक हा पाहिजेच. नगरसेवकाशिवाय काम होत नाही.
तर आपण या ठिकाणी पाहिलं की प्रभाग क्रमांक 26 मधील नागरिकांचा प्रशासनावर रोष असलेला दिसून येतोय. आम्हाला नगरसेवकच पाहिजेत, नगरसेवकांकडून कामे चांगल्या पद्धतीने करण्यात येतात, अशा प्रकारची प्रतिक्रिया येथील नागरिकांनी दिली आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी Live Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करा. लाईव्ह मराठीसाठी कॅमेरामन यश सागावकरसह असित बनगे, कोल्हापूर.